भारतीय संघाने बनवले एक नवीन रेकॉर्ड. भारतीय संघ क्रिकेट विश्वातील एक नंबरचा संघ म्हणून ओळखला जातो. भारतीय संघाने आतापर्यंत अनेक रेकॉर्ड तयार केलेले आहेत व ते असे रेकॉर्ड आहेत की ते कोणीही तोडू शकणार नाही. पण सध्याच्या घडीला भारतीय संघ हा स्वतःचेच रेकॉर्ड या ठिकाणी स्वतः मोडत आहे. तर दोन हजार तेवीस साली भारतीय संघाने बांगलादेश विरुद्ध सत्त्याण्णव धावा चेस करत असताना नऊ पॉईंट दोन ओव्हरमध्येच या ठिकाणी चेस केल्या होत्या. त्याचबरोबर दोन हजार एकवीस सालीसुद्धा स्कॉटलँड विरुद्ध शहाऐंशी धावांचे फक्त या ठिकाणी टार्गेट असताना ते सहा पॉईंट तीन ओव्हरमध्ये पूर्ण केले. त्याचबरोबर आत्ता झालेल्या एशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये यू ए विरुद्ध अठ्ठावन्न धावांचे टार्गेट फक्त चार पॉईंट तीन ओव्हरमध्ये पूर्ण करत या ठिकाणी आणखी एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे.